भिवंडीमध्ये मुसळधार पावसाचा फटका बसलाय. ईदगाह रोड परिसरातील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. बाजारपेठ, तीन बत्ती, भाजी मार्केट या सगळ्या परिसरामध्ये शेकडो दुकानात पाणी शिरलेलं आहे. ही दृश्य सध्या आपण बघतोय. नदीकाठच्या परिसरामध्ये दोन ते तीन फुटांपर्यंत पाणी आहे. कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे कामवारी नदीची पाणी पातळी वाढली आणि त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बाजारपेठेत पाणी शिरलेलं आहे, दुकानांमध्ये पाणी गेलंय आणि तेच सगळं पाणी घरांमध्ये सुद्धा शिरतंय. प्रतिनिधी मोनिश गायकवाड यांच्याकडून अपडेट्स घेऊया. मोनिश, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे, कारण जनजीवनावर मोठा परिणाम झाल्याचं दृश्यामधून पाहायला मिळतंय.
रिद्धी, नक्कीच भिवंडीत कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे भिवंडी शहरातील कामवारी नदी या ठिकाणी असलेल्या अनेक झोपडपट्ट्या आहेत, या झोपडपट्ट्यामध्ये पाणी शिरलंय.
हम्म.
जवळपास शंभरहून अधिक झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलंय. भिवंडीतील भाजी मार्केट असेल, ईदगाह रोड असेल, म्हाडा कॉलनी या परिसरातील अनेक झोपड्यांमध्ये पाणी शिरलंय.
हम्म.
महानगरपालिकेकडून अजूनही कोणत्याही प्रकारची जी मदत मिळावी किंवा सतर्कतेचा इशारा द्यावा किंवा इतर नागरिकांना हलवण्याचा प्रयत्न सुद्धा अजूनही करण्यात येत नाहीये.
हम्म. हम्म.
अनेक ठिकाणी मदत पोहोचली नाहीये. त्याचप्रमाणे भिवंडीतील राहणार अंजूर फाटा या ठिकाणी असलेल्या या रस्त्यावर सुद्धा जवळपास मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय.
हम्म.
रिद्धी.
जी मोनिश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.